आणि चपला सगट लाटायचा कार्यक्रम चालवतो. चपला सगट चपात्या लाटायचा कार्यक्रम चालवतो. आणि हे ते लाटायचं सोडा, एक आंबा तर मी अशी पाहिली की किचन वाट्यावर बसून भाकरी बनत होती. मग बांधलेच काय ना, बांधलेच काय ना मग सांगा. अरे जुनं ते सोनच होतं बाबा, जुनं सोनच होतं. काय महाराज प्रमाण दिलं बरोबर? प्रश्न काय होता आपला? एवढं बारीक कीर्तन ऐकलं पाहिजे मला. काय प्रश्न होता? सुख. त्यापेक्षा जगद्गुरु तुकोबाराची भूमिका आपण पाहतो तो तुकोबाराय याच्यात कुठं बसतात? त्यांनी उत्तर दिलं, तुकोबाराय वैष्णव होते आणि वैष्णवाकरता एकच बळिया माझा पंढरीराम जो या देवांचा हे ज्योती. मग तुकोबाराला अभिप्रेत असताना देव तो म्हणजे पंढरीश पांडुरंग परमात्मा. तुकोबारा म्हणतात तो आमच्या करता देवी. मग शैवांनी कुणाकडे जावं? भगवान शंकराकडे जावं. जे सौरे त्यांनी सूर्यनारायणाची भक्ती करावी, जे गणपती त्यांनी गणपतीची भक्ती करावी. तुकोबाराला अभिप्रेत असला, तुकोबाराय म्हणतात आपुला तो एक, कोणताही एक. मग तुकोबारा म्हणतात आमच्या करता तोच बळिया माझा पंढरीराम जो या देवांचाही देव, नवेचा खाई जो खाई मायराणी मेसाबाई, रंडी चंडी शक्ती मध्यमास भक्षिती. बकर कोंबडं मागणारे देव नाही, आमच्या करता एका देवे बळिया माझा पंढरीराम. म्हणून तुकोबारा म्हणतात तो आपुला तो एक देव करून घ्यावा आणि त्याच्याशिवाय आम्हाला सुखच नाही. आणि तुकोबारानं पंढरीची वारी महिन्यातून एकदा तरी करावी का? त्याच्या सानिध्यात सुख. म्हणून आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख. महाराज म्हणतात तो सोडून आम्हाला सुख नाही. इकडं तिकडं सुख शोधण्याचा प्रयत्न केला. महाराज म्हणतात स्वरूपाचं ज्ञान होण्याच्या अगोदरही नाही आणि नंतर सुद्धा नाही. अभंगाचं दुसरं.
येरती माईक दुःखाची जनती नाही आती अंती अवस्था. सगळीकडे दुःख दुःख आणि दुःख. फक्त एकच शक्ती अशी देव, त्याच्या सानिध्यात सुख आहे. आता महाराज गावापासून मला वाटतं मंदिर बरंच दूर आहे. इथं वस्त्या नाहीत का अजिबात कुणाच? पण बघा बरं, इथं येऊन आनंद वाटतो की नाही? हा, त्याच्या सानिध्यात आनंद आहे. रुसून जर जायचं म्हणलं तर लोक जीव देतात. मी म्हणतो रुसून जर गेला तर त्याला पंढरपूरला जावा. कुठं जावा? तिथे गेल्यानंतर मला आत्महत्या करण्याचा विचार येणार नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. हा, नाही तर आज सगळीकडे मला नुसतं तेच चालू आहे, चालू आहे की नाही? आणि तुम्हाला एक सांगू का, या कलियुगामध्ये 2021च्या नंतरचे जे साल बदलत गेले ना महाराज, तुम्ही बघा सगळ्यात जास्त जातीवाद कोणत्या साली वाढला रे?
यावर्षी.
वाढला का नाही? वाढला की नाही? दिवस बदलत चालले हो. आणि एकच जात आहे महाराज सगळ्यांची, मग जातीवर काय यावं माणसाने? मी म्हणतो हा, हिंदू समाज म्हणलं का भगवा झेंडा आहे, मुस्लिम समाज म्हणलं का हिरवा झेंडा आहे, धनगर समाज म्हणला का पिवळा झेंडा आहे, बहुजन समाज म्हणला का निळा झेंडा आहे. हे झेंडे तुमच्या आमच्या हातात दिले कुणी रे? कोण दिले? खरं बोला, मी नाव नाही सांगणार तुमचं. कोण दिले? ते वरचे बागडे बिल्ले त्यांनी त्यांच्या पोळ्या भाजा करता तुम्हाला आम्हाला जातीत वाटून टाकलं. त्याच्या पलीकडे काय झालं? हा, हिंदूचा मुलगा सरकारी दवाखान्यात जन्माला आला, तो जन्माला येताना महाराज भगवी लंगोट घालून आला का नाही? तुमच्या आमच्या हातात आज महाराज प्रत्येक ठिकाणी जातीवरच चाललंय महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र घडवला, 17-18 पगड जाती एकत्र केल्या आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. बांधलं की नाही? आणि तुम्ही आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र जातीत वाटून टाकलं, वाटलं की नाही? आणि ज्या वेळेला महाराज जाती जातीत भांडणं होतात ना, त्या वेळेला एका विशिष्ट जातीचंच भागत असतं, ध्यानात ठेवा. आता मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही, तुमचं तुम्ही ओळखा समजा.
का बोलतो, कशा करता बोलतो? ही महाराष्ट्र मायभूमी आहे, ही महाराष्ट्र मायभूमी. मला सांगा, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुलेंची जयंती फक्त मराठी समाजाला साजरी करावी का? तसं जर पाहिलं तर सावित्रीबाईने तुमच्या आमच्या मुली शिकण्याकरता मुलींची पहिली शाळा सावित्रीबाई फुलेंनी, ज्योतिबा फुलेंनी काढली. आपल्यावर उपकार आहे का नाही? हो म्हणा, आहेत का नाही? आज तुम्ही आम्ही जी घटना पाहतो, ही घटना कोणी लिहिली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग त्यांची जयंती फक्त हरिजनाने साजरी करावी का? छत्रपती शिवरायांची जयंती, ज्यांनी महाराष्ट्र घडवला, त्यांची जयंती फक्त मराठ्यांनीच करावी का? आणि हे युग पुरुष तुमच्या आमच्या जीवनामध्ये येऊन गेले. आणि तुम्हाला एक सांगू का, कमीत कमी कीर्तनकारानं तरी हे पथ्य पाळायचं. कीर्तनकारानं लोक जाती जातीत वाटले ते एक कशी व्हावी याच्याकरता कीर्तनकारानं प्रयत्न करावे. आमचे कीर्तनकार बी तिकडंच पळायला लागले. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये सगळ्या जातीचे संत होऊन गेले. खटनट यावे आणि कोणी या मला सांगतात, या रे या रे लहान थोर याती म्हणती करावा
शुद्ध होई जावे. नारी नर विचार.
कशा करता? आज तुम्हाला सांगू का, आज जी तरुण पिढी ना, आपली तरुण पिढी, इथं मला एकही तरुण दिसना महाराज. 20च्या नंतरचा, 20च्या आतला असा याच्यातला दिसना. हे एवढे 4-5 जण सोडले, हे आता हे लहान लहान आहेत, ते येतात बळच आजीच्या ना आजाच्या हाताला धरून, येऊ दे येऊ दे येऊ दे, येतात बळच. पण तरुण वर्ग तिकडं मागं तरुण बसलेले का काही असते. तुम्हाला खोटं सांगत नाही, या महादेवाच्या समोर उभं राहून बोलतो मी, स्पष्ट वक्ता आहे महाराज. फार कुठेही गेलो तर मी कोणाच्याच बापाला खात नाही. माझ्या गाडीला भला मोठा बोर्ड आहे, हिंदू रक्षक वारकरी संत परिषदेचा. मला पोलीसही हात करीत नाही, काहीच नाही, काहीच नाही. मी कोणालाही, मी सरळ बोलणार माणूस. मला व्हिडिओ कॅसेट चालू आहे, आपण खातच नाही कोणाचं बापा, जे आहे ते आहे. अजून थोड्या दिवसामध्ये महाराज या तरुणांना जर चांगले संस्कार लावले नाही, तुम्हाला सांगतो इतकी भयान परिस्थिती होणार आहे महाराज, रस्त्यावर चालणं मुश्किल होईल, लक्षात ठेवा. हे कीर्तनातून सांगितलं पाहिजे, रस्त्यावर चालणं मुश्किल होईल. अरे किती वाईट वातावरण या ठिकाणी सुरू झालं, तुम्ही बघा ना. पहिले सगळे एकत्र राहत होते महाराज, एकत्र राहून सण सणावळ साजरे करत होते. आज प्रत्येक जण, अरे महाराज इतकी वाईट स्थिती झाली, तुम्हाला सांगतो, एवढी वाईट स्थिती झाली महाराज. किमान वारकरी संप्रदायाने तरी एवढं पाळा रे बाबा, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आपल्याला काय घेणं देणं नाही महाराज, कोणत्या जातीचं काय नाही. आणि मुस्लिमाचा माणूस जरी तुमच्या आमच्यामध्ये येऊन टाळ वाजायला बसला ना, तरी आपण त्याचा तेवढाच त्याचा मान ठेवला पाहिजे. का? त्यानं आमच्या भगवंताचं भजन सुरू केलं म्हणून तो आमच्याकरता तेवढाच मान आहे. आपण जाती जातीत वाटायला सुरुवात केली महाराज. आणि म्हणून याकरता तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, मुलांवर संस्कार चांगले करा.
एक वेळेला 1 एकर जमीन कमी कमवा, पण मुलांवर संस्कार चांगले करा, तुमचं म्हातारपण चांगलं जाईल, लक्षात ठेवा. मुलांवर संस्कार चांगले केले तर. आपला मुलगा कोणाबरोबर फिरतो, काय करतो, त्याचे जोडीदार चोर आहे, डाकू आहे का लुटेरे आहे का कोण आहे, हे पाहायचं काम कोणाचं आहे? कसं काय वडिलांचं? आणि ह्या कुठे गेला? अरे आतापर्यंत जेवढे जेवढे युग पुरुष घडवले ना घरात, त्या प्रत्येक युग पुरुषाला घडवण्याचा अधिकार या माऊलीचा. साने गुरुजींना सुद्धा श्यामची आई सांगितली, साने गुरुजींना श्यामचा बाबाने सांगितला. मग श्यामचा बाबा तेवढा महत्वाचा नाही का? जेवढी आई महत्वाची ना तेवढा बाप सुद्धा महत्वाचा आहे. सकाळी माझ्या लेकराला डब्याला काय देऊ म्हणून आई चिंता करत असते, माझ्या लेकराला डब्याला काय देऊ, डब्याला काय देऊ. अरे एक वेळेच्या जेवणाची चिंता करते तिला आई म्हणा, आणि आयुष्यभराच्या जेवणाची चिंता करतो त्याला बाप म्हणा. तो बाप आहे. साने गुरुजींनी श्यामची आई सांगितली. मी म्हणत नाही आई मोठीचे, मोठी नाही, आई पण मोठी, पण जेवढी आई मोठी ना त्याच्यापेक्षा बाप मोठा आहे. बापाला का बाजूला वाटता बाबा, का बापाला बाजूला वाटता? आज हे तरुण मुलांना बाप त्या ठिकाणी दुश्मन वाटतो, तरुणांना बाप. त्याचं कारण लहान असतात ना पोरं, त्यावेळेला आई म्हणत असते, बाळू बाळू येडेवाणी करू नको बाबा मारील, बाळू शाळेत जा बाबा मारील, बाळू अभ्यास कर बाबा मारील. अरे लहान वयात या पोरांवर बाबा मारील बाबा मारील एवढं डोक्यात बसतो, असे संस्कार होतात. म्हातारपणापर्यंत त्याला बाप जणू काय दुश्मन वाटतो. शेवट म्हातारपणापर्यंत बापाचा त्याचा टिपण बसत नाही. शोकांतिका काय महाराज, शोकांतिका काय? सगळ्याला महाराज छत्रपती शिवरायांना घडवणारी जिजाऊ दिसली. पण ऐका ना दादा हो, माझ्या मुलाचं गनिमापासून संरक्षण व्हावं याच्यासाठी गनिमामध्ये चाकरी करणारा शहाजी राजा समाजाला दिसला नाही. प्रत्येकाला कौशला दिसली. माझ्या बापाला, माझ्या मुलाला वनवासाला नेऊ नको म्हणणारी कौशल्या दिसली. पण मायबाप हो, राम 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 म्हणत पुत्र शोकानं मरण पावलेला दशरथ राजा कोणाला दिसला नाही. सगळ्याला देवकी दिसली, पण मुलाचं रक्षण होण्याकरता नाका डोळ्यात पाणी जात असताना पहिलं तीरावरती घेऊन जाणारा वसुदेव समाजाला दिसणार नाही. का सांगतो, या मुलांवर संस्कार करणं गरजेचं आहे. आपले मुलं कोणाबरोबर फिरतात, काय फिरतात हे पाहिलं पाहिजे. त्याचे मित्र कोण आहे, तो राहतो कोणाबरोबर. कारण जगाच्या पाठीवर महाराज हे पोर आहे ना, जे आई बापाला कधी सांगत नाही ते मित्रांना सांगतात. त्यांचा मित्रावर विश्वास राहतो. पण मित्र बी कसा असावा? आमच्या कृष्णासारखा कसा असावा? शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा सुदामा ब्राह्मण शुद्ध भाव पाहिला आणि एका मित्राकरता सोन्याचा गाव देऊन टाकला. इथं सोना लुबाडणारा मित्र आहे. आहे का नाही? एका मला स्वर द्याव, एका सुभाषितकाराचं गीत आठवलं. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये
गारव्यासारखा.
म्हणून जीवनामध्ये चांगला मित्र असावा सुदामासारखा, चांगला मित्र असावा कृष्णासारखा, तर मुलांवर संस्कार होतील. महाराज काय सांगतात ऐका. ही जी सृष्टी आहे ना, सृष्टी, ही सृष्टी एकाच तत्वापासून बनली महाराज. हे जे देव दिसतात ना सगळे, हे एकाचेच रूप आहेत महाराज. त्याला अनेक रूपानं पाहता येतं, त्याला अनेक रूपानं पाहता येतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात ते देवाला आपलं सकाळ सुख मिळेल. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख नव्हे, येरती माईक दुःखाची जनती, नाही आधी अंती अवसान. मग अविनाशी असणाऱ्या सुखाची अपेक्षा असेल.
टाळ्या वाजवा ना राव. किती गोड चाललंय बघा आणि असं वाटतच नाही पहिल्यांदा बसत. अविनाश करी आपली ऐशी लाभी मनापिशे गोविंदाचे. मनालाच सांगितलं, या मनाला काय कर, माझ्या मना लागो छंद नित्य गोविंद ते गोविंद, नित्य गोविंद गोविंद, त्याने काय होईल, मग गोविंद ते काय, गोविंद असणारी माझी काय होऊन जाईल. म्हणून महाराज म्हणतात अविनाशी सुख पाहिजे असेल तर त्या गोविंदाला मनाला पिसं लावा. लावी मनापिशी गोविंदाची. एकदा सर्वांनी दोन्ही हात उंच करा. विठोबा भजन झालं ना आपलं? हा नाही? विठोबा आपला गोड देव करून घ्यावा तिने विना जेव्हा सुगन होई रती माईक दुःखाची जनती नाही अत्यंत अवसान विनाश करी आपली ऐशी लाभी मना पिशे गोविंदाची. सर्वांनी दोन्ही हात वर करा, करा वर हात. अशी नाही राहू द्या 5 वाजेपर्यंत अशी. सर्वांनी भजन करायचं. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, यथामती यथावकाश तीन चरणावर बोलण्याचा प्रयत्न केला. वास्तविक अगदी दमलेलो आहे. 500-550 किलोमीटर दिवसभराचा प्रवास आहे. पण चला, भगवंताची सेवा. महाराजांना मी नाही म्हणलो ते यायला आम्हाला. त्यांना म्हणलं बाबा माझं येणंच होणार नाही, हा एवढा दूरचा प्रवास आहे, कारण मला वाटलंच नव्हतं महाराज एवढ्या लांब असेल म्हणून. हा मावळवरून तिथून यायचं नगरला, आईल्या नगरला, तिथून पुन्हा परत. हा पण मी खूप थकलो. पण तुम्हाला सांगू का, आमचे ड्रायव्हर मामा एवढे पकाटे ना, ते म्हणे मला तुम्ही फक्त शांत बसून राहा, मी तुम्हाला बरोबर 140 गाडी चालवली महाराज त्या माणसानं. हा म्हणून इथपर्यंत येणं झालं. आणि गेल्या 8 दिवसापासून भागवत कथा चालू होती, ती काल संपली. काल ती कथा संपून पुन्हा एक कीर्तन, सकाळचं काल्याचं कीर्तन, पुन्हा हे उद्या परत गावाकडंच काल आहे. धावपळ खूप आहे, परंतु चला भगवंताची शक्ती करून घेते. वास्तविक उभा राहायला सुद्धा आला का नव्हता, जेवत सुद्धा नव्हतो. त्यांना म्हणलं ते आहे ना पंक्तीवाले ज्यांच्याकडे जेव, ते म्हणजे जेवण करा. म्हणलं मला जेवायचंच नाही, डायरेक्ट कीर्तन संपल्यावर पाहू. पण त्यांनी आग्रह केला म्हणून खाल्लं थोडंफार, थोडंफार नाही चांगलं जेवलो रपाटो. काय काय होतं जेवायला बाबा बाबा बाबा, ते नाही सांगत मी तुम्हाला काय काय होतं. अगदी पोटभर जेवण झालं आणि इथपर्यंत येण्याचा योग आहे, महाराजांमुळे येण्याचा योग आहे. आणि तुमच्या सर्वांनी मी परतूरपर्यंत नेहमी येतो महाराज. परतूर, मंठा, त्याच्या
मंठा आहे जवळच ना.
कायच्या जवळ आहे मसला, मी मंठ्यात म्हणलो आधी, मला वाटलं मंठ्यातच, मी त्यांना हा म्हणलो मंठ्याला, ते मंठ्याच्या पुढे 40 42 आणि त्या जवळ झाला का महाराज, तासाचा रस्ता आहे.
40 किलोमीटर, 40 किलोमीटर.
हा ते म्हणे मग अंबरवाडी मी पहिल्यांदा नाव ऐकलं, म्हणलं कुठं? हा मंठा. मी हा म्हणून गेलो मंठा तर मंठा. त्या मंठ्याने महाराज पार माझ्या पोटात येत आणले दादा, काय सांगू, लय दूर महाराज. हा परतूरपर्यंत आलो. त्याच्यानंतर कोल्हाडी, इथं जवळ कोल्हाडी, कुराडीने कोल्हाडी मागे. हा त्याच्यानंतर अजून त्या आपल्या महाराज यांचं नाव काय, त्या कीर्तनकार आमच्या सोनालीताई करपे त्यांचं गाव आहे ना चकला, मग इकडे चकला पट्ट माजलगाव, हा त्या परिसरात येणं झालं. इकडं म्हणायचं आता आमच्या ड्रायव्हरला माहिती बरेच कार्यक्रमाला येणं झालं. पहिल्यांदा इथपर्यंत आलो, तुमच्या सर्वांचा दर्शनाचा लाभ झाला. मला खरोखर सांगतो याच्यातली एकाचही नाव माहीत नाही, पण सगळ्यांचे चेहरे त्या ठिकाणी लक्षात ठेवील. नाव काय आहे ते पाहू आपण नंतर. आता काय करायचं, तुम्ही आम्ही खेळलेले सगळे आपण सारखेच आहेत की नाही, बरोबर आहे? आणि एखाद्याचं नाव घ्यायचं आणि एखाद्याचं नाव जर राहिलं तर त्याला वाईट वाटतं, माझ्या वाणीला दोष लागेल. त्याच्याकरता तुम्ही सगळंच माझ्याकरता तेवढीच तोला मोलाच्या आहात, तेवढीच तोला मोलाच्या. मृदुंगाचार्य फार चपळ आहे महाराज. हा मृदुंगाचार्य करता सिस्टीम करताना या महाराज मंडळी करता एकदा जोरदार टाळी वाजवा. हा खेळ नव्हे एक बरोबर माझ्या पाठीमागे उभी असणार ही उद्याची कीर्तनकार मंडळी आहे, उद्याची कथाकार मंडळी. ओळ साथ दिली, सर्वांचे धन्यवाद. शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात,
तुका म्हणे एका मरणे तिसरे, तुका म्हणे एका मरणे तिसरे. तुका म्हणे एका मरणे तिसरे, तुका म्हणे एका मरणे तिसरे. उत्तमाची उरे कीर्ती माझे, उत्तमाची उरे कीर्ती माझे, उत्तमाची उरे कीर्ती माझे. येरते माईक दुःखाची जननी, येरते माईक दुःखाची जननी.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.